आश्रमशाळेतील लाचखोर मुख्याध्यापक अधीक्षकाला बारा हजार रुपये लाच घेताना एसीबी कडून अटक. याबाबत अधिकृत असे की आश्रमशाळेतील भाजीपाला पुरवठ्याचे मागील नऊ महिन्याचे देयक मंजूर करून दिल्याच्या मोबदला म्हणून बारा हजार रुपयाची लाच स्वीकारताना आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षकाला लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील मरसर कॅम्प सुलवाडी येथील शासकीय प्राथमिक आश्रमशाळेत तक- तक्रारदाराच्या पत्नी महिला बचत गटच्या सचिव आहेत. त्यांच्या बचत गटाचे वतीने आश्रमशाळेला शालेय पोषण आहार पुरविला जातो. त्याकरिता भाजीपाला पुरवठा करण्याचे कंत्राट त्यांनी घेतले असून भाजीपाला पुरवठ्याचे मागील नऊ महिन्याचे देयक शासकीय प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक व प्रदीप वामनराव राठोड, वय चौतीस, राहणार विद्या कॉलनी, स्वामीनारायण मंदिरामागे, दोंडाईचा, तालुका शिंदखेडा या आश्रमशाळेतील कार्यालय अधीक्षक अनुक फुलसिंग बादले, वय सत्तेचाळीस, राहणार साईबाबा अपार्टमेंट, मांडळ शिवार, तालुका शिरपूर यांनी मंजूर केले. देयक अदा केल्याप्रकरणी दोघांनी वीस हजार रुपयाची लाचेची मागणी केली. तडजोडी अंती बारा हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या पथकाने या दोघांना रंगेहात पकडले. सदरची ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र पोलीस अधीक्षक शर्मिला गारवे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली धुळ्यातील लाचलुचपत विभागाने पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील, पोलीस निरीक्षक हेमंत बेंडाडे, रुपाली खांडवी, पोलीस हवालदार राजन कदम, मुकेश ऐरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, पोलीस शिपाई रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, पोलीस हवालदार सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी सदरची कारवाई केली.